उरणच्या यशस्वी शिंदे हत्येप्रकरणी आरोपी दाऊद शेख अटकेत. कर्नाटकच्या गुलबर्गामध्ये वेषांतर करून नवी मुंबई पोलिसांकडून दाऊदला अटक. यशस्वी शिंदेच्या हत्येपूर्वीचं सीसीटीव्ही समोर फुटेजमध्ये आरोपी दाऊद शेखकडून यशस्वीचा पाठलाग. राज्य मंत्रिमंडळाची आज दुपारी साडेबारा वाजता बैठक. राज्यातील पावसाचा आढावा, पेरणीबाबत बैठकीत चर्चा होण्याची शक्यता. विधानसभा निवडणुकीसाठी भाजप एकशे पन्नास पेक्षा जास्त जागा लढण्याची शक्यता. एनडीटीव्ही मराठीला सूत्रांची माहिती. अजित पवार गटाला साठ तर शिंदे गटाला सत्तर जागा देण्याची शक्यता. राज्य सरकार योजनांच्या जाहिरातींवर दोनशे सत्तर कोटी खर्च करणार. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कोट्यावधींची तरतूद. राष्ट्रवादी आणि शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी दोन वेगवेगळ्या तारखांना सुनावणी होणार. सहा ऑगस्टला शिवसेनेची तर सतरा सप्टेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेसची होणार सुनावणी. सरकार येताच मुंबईची लूट करणाऱ्यांना जेलमध्ये टाकणार, आदित्य ठाकरेंचं वक्तव्य. मुंबई महानगरपालिकेमध्ये रस्ता घोटाळा झाल्याचाही दावा. रवींद्र वायकरांना हायकोर्टचं समन्स. खासदारकीला आव्हान देणाऱ्या याचिकेची उच्च न्यायालयाकडून दाखल. दोन सप्टेंबरला म्हणणं मांडण्याचे कोर्टाचे निर्देश. बारवी धरण न भरता स्वयंचलित दरवाजांना खालून गळती. गळतीमुळे धरण भरायला आणखी वेळ लागणार. बारवी धरणात बहात्तर टक्के पाणीसाठा. हावडा मुंबई मेलचे अठरा डबे रुळावरून घसरले. एक्सप्रेसच्या अपघातात दोघांचा मृत्यू, साठ जण जखमी. झारखंडमधील बारा बांबू येथील घटना.